Vitthal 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 Vitthal.
अभंगाचं चौथं चरण. तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी. आता आपण अभंगाचं चौथं चरण कसं सोडवायचं याचे मुद्दे पाहूया. आता आपल्याला गर्भवास हवा की नको, गर्भवासाला आल्याचा फायदा काय आहे आणि तोटा काय आहे. परंतु जो भक्त आहे त्या भक्ताचा तोटा हा होणारच नाही. तोटा का होणार नाही? कारण त्याने आधी भगवंताबरोबर बोली करून घेतलेली आहे. कुठली? हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी, नलगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा. आता हे चौथं चरण आहे, त्याच्यामुळे सगळ्याचा आपल्याला धांडोळा आणि आढावा घ्यावाच लागणार. पहिली गोष्ट काय मागितलेली आहे की हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. म्हणजे हे देवा, तुझा मला विसर पडू देऊ नकोस. पहिली गोष्ट. गुण गाईना आवडी, हेची माझी सर्व जोडी. भगवंताचा विसर पडला नाही तर आपल्याला काय करता येणार आहे? तर भगवंताचे जे गुण आहेत ते अत्यंत आवडीने आपल्याला गाता येणार आहे. मनुष्य देहाला येऊन किंवा मानव जन्माला येऊन काय जोडायचं? लोक जे नाशिवंत आहेत ते जोडण्याचा अथक प्रयास करतात, अथक प्रयास करतात. एक मध्यंतरी, आता मला खरं काय माहीत नाही, परंतु त्या समाज माध्यमात, ज्याला म्हणतात की सोशल मीडिया, त्याच्यावरती एक पोस्ट अशी फिरत होती की कोणीतरी एक गृहस्थ, टीव्हीवरचा एक गेम शो आहे ज्याच्यामध्ये महानायक अमिताभ बच्चन हा लोकांना प्रश्न विचारत असतो आणि तो प्रश्न विचारल्यानंतर जर योग्य उत्तर दिलं तर त्याला कोटी कोटी रुपयांचा लाभ होऊ शकतो. तर अशा या ज्या शो मध्ये तो जो मनुष्य समोर बसला होता की ज्याला तो महानायक प्रश्न विचारत होता आणि तो व्यक्ती त्या प्रश्नांची उत्तरं देत होता आणि अचानक तो मनुष्य असा म्हणाला, म्हणजे त्यांनी म्हटलं की तुम्ही एवढे एवढे पैसे जिंकलेले आहात आणि आता मी तुम्हाला पुढचा प्रश्न विचारतो. तर तो मनुष्य म्हणाला की थांबा, मला हा गेम सोडायचा आहे. म्हणजे काय की I want to quit.
त्यांनी कारण विचारलं की अचानक हे काय झालं तुम्हाला, चांगलं खेळतात तुम्ही, आणखी खेळलं तर तुम्हाला आणखी पैसे मिळतील. तेव्हा त्या माणसाने उत्तर दिलं की खेळता येईल, पैसेही मिळतील, पण आता मला जे प्राप्त झालेलं आहे ते पर्याप्त आहे असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट, जर मी हा गेम सोडला नाही तर हे जे बाकीचे खेळाडू उरलेले आहेत त्यांना ह्या खेळाचा आनंद घेता येणार नाही, कारण आज शेवटचा हा शो आहे, याच्यानंतर हा सीझन किंवा हा हंगाम आहे तो संपणार आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अन्य कुणा व्यक्तीला देखील या खेळाचा आनंद घेता आला पाहिजे. आणि म्हणतात त्याने तो खेळ तिथे सोडून दिला आणि जी काही रक्कम मिळाली ती रक्कम घेऊन तो आपला स्वस्थ बसला. आता ही गोष्ट माणसाला समजली पाहिजे, परंतु अशी किती माणसं सापडतील की आपल्याला हे जे काही कमाई केलेली आहे ती पुरेशी आहे, आता दुसऱ्याला संधी दिली पाहिजे. मित्रांनो, दुसऱ्या कोणालाच संधी मिळू नये, समाजाची सेवा करण्याची आपल्याला संधी मिळावी या हेतूने माणसं 7-7 वेळा, 8-8 वेळा, 10-10 वेळा निवडणुकीला उभे राहतात आणि निवडून येतात आणि त्यांना म्हणतात की याला विक्रम झाला म्हणून. कसा काय विक्रम झाला? तुम्हाला असा पूर्ण विश्वास आहे का की तुमच्याशिवाय अन्य कुणीही व्यक्ती समाजाचं भलं करू शकणार नाही म्हणून? तुम्ही दुसऱ्या पद्धतीने लोकांचं भलं करण्याचा प्रयत्न करा ना. एकदा तुम्ही जिंकलात, दुसऱ्यांदा तुम्ही जिंकलात, आता तुम्ही विचार करा की आता मी ही संधी जी आहे ती संधी कुणातरी दुसऱ्या व्यक्तीला मी देईन. पण मित्रांनो, संधी कोणीच सोडत नाही, परंतु कुठली संधी घेतली पाहिजे आणि कुठली सोडली पाहिजे याचा विचार आपल्याला कळला पाहिजे. म्हणून पुढचा जन्म नक्की कोणता मिळणार याचा जर काही भरोसा नसेल, बरोबर की नाही? कसं सांगता येईल की पुढचा जो जन्म आहे तो मानवाचाच मिळणार? तरी सुद्धा भक्ताला एक अपेक्षा आहे की मानवाचा जन्म सुद्धा नाही मिळाला तरी चालेल, परंतु तुझा विसर न व्हावा. आता मानवाचा जन्म जर नाही मिळाला तर भगवंताचा विसर कसा पडणार नाही? मानवच भगवंताला आठवू शकतो ना. तरी सुद्धा मानव जन्म जर मिळाला तर आपल्याला भगवंताची भक्ती करता येईल, बरोबर की नाही? आणि ते मानव जन्म मिळावा म्हणून अपेक्षा करतात.
त्यांना हा मानव जन्म जो आहे सुलभ वाटतो. कसा? तर ते म्हणतात आहे, मुनी मुक्त झाले भेणे गर्भवासा, आम्हा विष्णुदासा सुलभ तो. विष्णूच्या दासाला गर्भवास हा सुलभ का आहे? पहिला प्रश्न. कारण तो विष्णूचा दास आहे ना. काया वाचा म्हणे झाला विष्णुदास. तर तुम्ही काया वाचा मन या सर्व गोष्टीने तुम्ही भगवंताचा दास झाला तर तुम्हाला गर्भवास देखील सुलभ होतो. बरोबर की नाही? काही लोकांची सुलभ प्रसूती होते, काही लोकांचं सिझेरियन करावं लागतं, हे तुम्हालाही माहिती आहे. तर मग हा मानव जन्म आपल्याला मिळाला तर तो कसा मिळेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करता येईल? मनुष्य करिसी तरी भक्तीचे निमिसे, तुझे दारी वसे ऐसे करी. भक्ती करण्यासाठी भगवंताच्या दारामध्ये आपल्याला वस्ती झाली पाहिजे. आता हे खरं म्हणजे नामदेव महाराजांनी म्हटलेलं आहे, परंतु संत ज्ञानोबाराय हेच सांगतात. माऊली काय सांगतात बघा, देवाची द्वारी वाक्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधिल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. म्हणजे काय वेगळं सांगतात, काय वेगळं सांगतात? संतांचा जो विचार आहे तो सारखाच विचार असतो, फक्त काय की वेगवेगळ्या माध्यमातून भगवंताची आळवणी करायची हा त्यांना छंद लागलेला असतो. त्याच्यामुळे मनुष्य जन्म जर मिळाला तर भगवंताची भक्तीच करायला मिळाली पाहिजे आणि भगवंताच्या दारातच आपली वस्ती झाली पाहिजे. वस्ती झाली पाहिजे म्हणून काय केले, आपली आपली पायरी करून ठेवली हो. पायरी केली पायरी, आणि दारामध्ये स्थान मिळवलं. श्वान करीसी तरी उच्चिष्टाचे निमिसे, तुझे दारी वसे ऐसे करी. जाऊ दे, मनुष्याचा जन्म मिळाला नाही, दुर्दैव. मनुष्याचा जन्म मिळाला नाही, दुर्दैव. कुत्र्याचा जन्म मिळाला, सगळे हाड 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 करतात. सगळ्यांनी हाड हाड केली तरी चालेल, पण जेव्हा मी भगवंताच्या दरवाजात जाईन तिथून मला कोणी हाकलता कामा नये.
असं देवा तू कर. आणि शेवटी ते मागणं मागतात की नामा म्हणे विठो कीर्तनाचे निमिषे, तुझे दारी वसे ऐसे करी. कीर्तन म्हणजे काय? संत तुकाराम महाराजांनी तेच सांगितलेलं आहे ध्रुवपदामध्ये. गुण गायन आवडी, गुण गायन आवडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी, हेची माझी, हेची माझी सर्व जोडी, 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 गुण गाईन आवडी, गुण गुण गाईन, गुण गाईन, गुण गाईन आवडी, गुण गाईन, गुण गाईन, गुण गाईन आवडी, तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे, सुखे घालावे आम्हासी, तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे, सुखे घालावे, सुखे घालावे आम्हासी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन, गुण गाईन, गुण गाईन आवडी.
यालाच म्हणतात कीर्तन. कीर्तनाचे निमिसे तुझे दारी वसे ऐसे करी. हे देवा, हे भगवंता, या कीर्तनाच्या साठी मला तुझ्या दारामध्ये वस्ती दे आणि तुझ्या दरवाजात राहून नामा म्हणे तुझे नित्य महाद्वारी, नामा म्हणे तुझे नित्य महाद्वारी, कीर्तन गजरी सप्रेमाचे, कीर्तन गजरी गजरी, कीर्तन गजरी सप्रेमाचे, नामा म्हणे तुझे नित्य महाद्वारी, नामा म्हणे म्हणे तुझे नित्य महाद्वारी, कीर्तन गजरी सप्रेमाचे. सप्रेम म्हणजे काय? प्रेमाने भगवंताच्या गुणाचं गान केलं पाहिजे. म्हणूनच म्हणतात की गुण गाईन आवडी. मनुष्य देहाचं परम कल्याण सांगणारा हा खरा अभंग आहे. म्हणून प्रत्येक कीर्तनाच्या शेवटी हा अभंग घेतलाच जावा. इतकं सामर्थ्य या चार चरणाच्या लहानशा अभंगामध्ये सामावलेलं आहे. तर अशा रीतीने या पद्धतीने आपण मुद्देसूद प्रकारे सगळ्या गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर आपल्याला त्या पद्धतीने जाऊन देखीलही, आता काही माझी सवय आहे त्याच्यामुळे काही एखादी ओळ म्हणा, एखादा श्लोक म्हणा, एखादा दृष्टांत म्हणा, मी त्याच्यामध्ये घेतलेला आहे. कारण कसं आहे की कितीही प्रयत्न केल्यानंतर तो टाळता येत नाही. अशा पद्धतीने तुमचं देखील कीर्तन व्हावं. जरी आपण मुद्द्या मुद्द्यांच्या आधाराने, जरी आपण पूरक अभंग चरणांच्या आधाराने कीर्तन करण्याचा निर्धार केला, परंतु ते जर आपल्या लक्षात असलं तर भगवंत अशा काही गोष्टींची जोड तुमच्या कीर्तनाला स्वतःहून देतो आणि ते कीर्तन रंगत.
म्हणून काय आहे की काहीतरी आपण प्राथमिक गोष्टींचं पाठांतर केलंच पाहिजे आणि तुम्ही हे पाठांतर अवश्य कराल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी थांबतो. रामकृष्ण हरी.